धनश्रीच्या मारेकऱ्याला 48 तासात अटक, पोलीस अधीक्षकांची पत्रपरिषदेत माहिती. दगडाने ठेचून धनश्रीची हत्या केल्याची घटना 4 दिवसांपूर्वी ग्रामीण ठाण्याच्या हद्दीत घडली होती. या गुन्ह्यातील आरोपीला एलसीबीने अटक करून प्रकरणाचा गुंता सोडवला असल्याची माहिती आयोजित पत्रपरिषदेत मंगळवारी पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे. घोला मनोहर पेटकर राहणार शुभम कॉलनी लोहारा बायपास यांनी त्यांची मुलगी धनश्री हरवल्याची तक्रार शहर पोलिसात दिली होती. त्यानंतर धनश्रीचा मृतदेह मादनी घाट ते बोरगाव डेम परिसरात आढळून आला होता. या प्रकरणात पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीण येथे कलम 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान धनश्री व तिच्या घरापासून दूर राहणारा प्रमोद नबिवजी कोदाणे याचे काही महिन्यांपूर्वी गाडीची ठोस लागल्याने लोकांनी बेदम मारहाण केल्याने त्याचा राग त्याच्या मनात होता. त्याने तिच्याशी मैत्री निर्माण केली व तिला नेहमी कॉलेजला वगैरे जात असताना बोलचाल करत होता. घटनेच्या दिवशी त्याने तिला परीक्षा केंद्रावर सोडून दिले. त्याने तिला गाडीवर बसवले व तिला बोरगाव घाटात नेऊन गाडी थांबवली. दरम्यान तिने त्याच्याशी वाद घालत दगडाने जीवानिशी ठार मारले. ही बाब पोलिसांच्या तपासादरम्यान समोर आली आहे. पोलिसांनी आपली तपास चक्रे फिरवीत आरोपीला अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक Kumar Chinta, ASP Piyush Jagtap, LCB PI Dnyanoba Devkate, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, API Amol Mude, Yogesh Gatlewar, Sajid Sayyad, Bandu Dange, Ajay Dole, Prashant Hedau, Yogesh Dagwar, Rituraj Medve, police शिपाई सलमान शेख, देवेंद्र होले, चालक पोलीस हवालदार योगेश टेकाम, सुनील मेश्राम यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.